श्री क्षेत्र आदर्श गाव मौजे बस्ती या ठिकाणी दत्त जयंती उत्सवाच्या निमित्तानं मीना नदीच्या तीरावर भव्य गंगा आरतीचं आयोजन करण्यात आलं. सुरेशजी वाडकर यांचे शिष्य प्रसिद्ध गायक राहुलजी दुधवडे यांच्या सुंदर आवाजामध्ये भक्तिगीतं, भावगीतं आणि गंगा आरती संपन्न झाली. दत्त जयंती सोहळ्याच्या निमित्तानं जन्मोत्सवाचं कीर्तन संपन्न झाल्यानंतर मीना नदीच्या तीरावर एकवीस जोडप्यांच्या शुभहस्ते गंगा आरती संपन्न झाली. आरती संपन्न होत असताना बस्ती, सावरगाव आणि पंचक्रोशीमध्ये राहुल दुधवडे यांच्या मधुर आवाजामध्ये सारं वातावरण मंगलमय होऊन गेलं आणि या आरती सोहळ्यासाठी बस्ती, सावरगाव, खिलारवाडी, वडगाव सहानी, निमगाव, निमदरी या परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गंगा आरती संपन्न झाल्यानंतर बस्ती गावामधून पालखी सोहळा संपन्न झाला. नंतर सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला, अशी माहिती दत्तगुरू ग्रामविकास ट्रस्टचे संचालक रोहिदास गोरडे यांनी दिली.
ओम जय गंगे माता, ओम जय। आरती माता तुम्हारी जो जन्म गाता, मैया जो जन्म गाता, दास रहे सहज में, दास रहे सहज में, मोती तो माता। ओम जय गंगे माता, ओम जय गंगे माता, मैया जय गंगे माता। जो नर तुझको ज्ञाता, जो नर तुझको ज्ञाता, मन वांछित फल पाता। ओम जय गंगे माता, ओम जय गंगे माता, मैया जय गंगे माता। जो नर तुझको ज्ञाता, जो नर तुझको ज्ञाता, मन वांछित फल पाता। ओम जय गंगे माता, ओम जय गंगे माता, ओम जय।
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, बस्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.